मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे दारिद्र्य, भारतातील दारिद्र्य. बेरोजगारी आपण बघितली, लोकसंख्या आपण बघितली, मग दारिद्र्य आणि बेरोजगारीमध्ये काय फरक आहे, दारिद्र्य आणि गरिबीमध्ये काय फरक आहे हे आपल्याला कळतंय का? ते आपल्याला कळून घ्यायचं आहे. दारिद्र्य ज्याला आपण पॉवर्टी असं म्हणतो आहे, तुम्ही या ठिकाणी बघतायत काही गोष्टी दिलेल्या आहेत, येथे काही व्यक्ती दिलेल्या आहेत. दारिद्र्य आमच्या भारतासमोरचं एक हे आव्हान आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या का त्या सगळ्या निवडणुकांमध्ये कधीतरी दारिद्र्याचा उल्लेख आला, कधीतरी गरिबीचा उल्लेख आला, हे तुम्हाला माहित असेल. मग हे दारिद्र्य येतं कुठून? आर्थिक आणि सामाजिक घटकाशी हे निगडीत आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. काही व्यक्ती किंवा समूहाला समाजापासून वंचित करणारा घटक म्हणजे दारिद्र्य. वंचित हा शब्द ऐकला की आमच्या डोक्यात येतं. वंचित म्हणजे मुख्य प्रवाहापासून दूर असलेला, ज्यांना सामाजिक आणि आर्थिक बाबींपासून थोडंसं दूर राहावं लागतंय, त्या घटकांपासून दूर राहावं लागतंय, त्याच्याशी निगडीत हे आहे. म्हणजे मूलभूत गरजा कशापासून वंचित? मूलभूत गरजांपासून, किंवा ज्या संधी आहे ना त्या संधी नाकारल्या जातात, त्यामुळे हा समाज मुख्य प्रवाहापासून दूर राहतो. आता दारिद्र्य जर बघितलं आपण, हे काही आज काल परवा असं नाहीये, याचा इतिहास जुना आहे. मग कधीपासून हे दारिद्र्य? ब्रिटिश काळापासून आपण बघतो की ब्रिटिशांनी आमचा हस्त आणि कुटीर उद्योग त्याचा ऱ्हास आमचा झाला. आम्ही ढाकासारखं शहर बघितलं किंवा इतर बऱ्याच ठिकाणी साधन सामग्रीचं आर्थिक निस्सारण केलं त्यांनी. आम्हाला दादाभाई नौरोजींचा सिद्धांत माहिती आहे, दडपशाहीचं आर्थिक धोरण ब्रिटिशांचं. काही गोष्टी हेच करावं लागेल, हेच पीक घ्यावं लागेल, सातत्याने पडणारे दुष्काळ, दुष्काळात सरकारकडून जी मदत पाहिजे ती मदत न भेटणे, लोक मेले, भुकेने मेलेले लोक आहे आपल्याकडे खूप सारे, काही कोट्यवधी लोक, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. याचे परिणाम होते आणि आता सुद्धा आपल्याकडे खूप सारे लोक दारिद्र्यात जगतायत. दारिद्र्य निर्मूलनासाठी विविध कार्यक्रम आपण आणले, आर्थिक नियोजन आम्ही करतोय, आर्थिक सुधारणा करतोय, गरिबी हटावाचे कार्यक्रम राबवतोय आणि यातून दारिद्र्य कमी होण्यास मदत होते. आता दारिद्र्य म्हणजे काय? एक पारंपरिक अर्थ जर बघितला तर दारिद्र्य कशाला म्हणायचं? समाजातले जे व्यक्ती आहेत त्यांना पुरेशा उत्पन्नाअभावी अन्न, वस्त्र, निवारा या गरजा पूर्ण करता येत नाही. म्हणजे एकतर अन्न भेटत नाही, वस्त्र भेटत नाही, निवारा भेटत नाही, या मूलभूत गरजा आहे, याच भेटत नाही. पुढचं वेगळं, शिक्षण, आरोग्य, ते पुढचं तुमचं मान सन्मान तो नंतर. अन्न, वस्त्र, निवारा या गरजाच भेटत नाही, त्याला आम्ही काय म्हणतोय? दारिद्र्य. ती पारंपरिक व्याख्या आहे. पण आता नवीन कन्सेप्ट आली आहे, बहुआयामी दारिद्र्य. कशाला म्हणायचं? निर्देशांक आहे, बहुआयामी दारिद्र्याचा निर्देशांक आहे.
म्हणजे फक्त मूलभूत गरजा पूर्ण होत नाही म्हणून आम्ही त्याला गरिबी म्हणणार असं नाहीये, तर आधुनिक युगामध्ये याची व्याप्ती वाढली आहे. मग काय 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 गरजेचं आहे ते असेल तर तुम्ही गरीब नाही, तर तुम्ही दारिद्र्य नाही. तर यामध्ये भौतिक आणि अभौतिक परिणाम जे आहेत त्याच्यापासून परिमाण, त्याच्यापासून वंचित राहायला लागणे. बघा, भौतिक आणि अभौतिक परिमाणांपासून वंचित राहणे. मग भौतिक कशाला म्हणणार, अभौतिक कशाला म्हणणार? प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे आणि ते दिलंय इथे. भौतिक मध्ये काय काय तर परिमाण, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, वीज, रस्ते, पिण्याचं शुद्ध पाणी हे भौतिक आहे. आता निवडणुका चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, जनतेचे, सामान्य जनतेचे प्रश्न हेच आहे. आम्हाला आरोग्य चांगलं, आरोग्याची सुविधा द्या, आम्हाला शिक्षण द्या, आम्हाला वीज द्या, आम्हाला रस्ते चांगले आहेत का आमच्या गावाकडे, आम्हाला पाणी प्यायला भेटतंय का नीट, आम्हाला घर आहे का, आम्हाला व्यवस्थित वस्त्र आहे का, अन्न आहे का, हेच याच्यावरच देशाचा विकास ठरतो. आणि दारिद्र्य म्हणजे मग हेच असतं. हे जर नसेल भेटत व्यवस्थित तुम्हाला तर समजायचं तुम्हाला भौतिक दृष्ट्या तुम्ही दारिद्र्याच्या खाईत लोटले गेलेले आहात. आता मग अभौतिक मध्ये काय येईल तर भेदभाव आहे समाजामध्ये, जे सन्मानाची वागणूक म्हणतोय आपण, सर्वांना जी समानता म्हणतोय ती नसणं, ते अभौतिक मध्ये येतं. अमर्त्य सेन काय म्हणतायत, फक्त पैसा नसणे म्हणजे दारिद्र्य नव्हे, तर मानवी जीवनामध्ये अनार्थिक क्षमतेचा अभाव असणे. शब्द काय वापरलाय, अनार्थिक क्षमता. आर्थिक क्षमता आम्हाला माहिती आहे, अनार्थिक क्षमतेचा अभाव म्हटलेला आहे. मग त्यामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय याचं स्वातंत्र्य त्याच्याशी संबंधित आहे. पौष्टिक व पुरेसं अन्न आहे का, आरोग्याची सुविधा आहे का, शैक्षणिक सुविधा आहे का, राजकीय आणि नागरिक स्वातंत्र्य आहे का, हे सगळं नसेल तर ती व्यक्ती दारिद्र्य रेषेच्या खाली. बघा, पौष्टिक पुरेसं अन्न नसेल, आरोग्याच्या सुविधा नसतील, शिक्षण चांगलं भेटत नसेल, चांगले शाळा नसतील, राजकीय आणि नागरिक स्वातंत्र्य नसेल. आता हे शाळेवरून आठवलं मी ते आज तो 12th fail नावाचा चित्रपट बघितला, हॉटस्टारवर तो फ्रीमध्ये अवेलेबल आहे. हॉटस्टार तुमच्यातले काही जण थोडासा वेळ असेल तुमच्याकडे 2-2.5 तासाचा, तर हा बघा तुम्ही. म्हणजे 12वी नापास मुलगा आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या जीवावर IPS होतो, कसा होतो, काय होतो, तुमच्यातले काही जणांनी बघितलं असेल तर बेस्ट आहे, ज्यांनी नाही बघितलं त्यांनी बघा, फ्रीमध्ये अवेलेबल आहे तुम्हाला. आता अमर्त्य सेन 98 मध्ये कल्याणकारी अर्थशास्त्र, सामाजिक निवडीचे सिद्धांत, समाजातील अतिदुर्बल घटकाची समस्या याबद्दल त्यांना नोबेल स्मृती पुरस्कार भेटतोय अमर्त्य सेन यांना. हे नाव आम्हाला का लक्षात ठेवायचं आहे? पॉवर्टी अँड फॅमिन्स, बघा बरं का, त्यांच्या पुस्तकाचं नाव काय, An Essay on Entitlement and Deprivation हे पुस्तक आहे. आर्थिक दुर्बल घटकांच्या वेदनांचा विचार याच्यामध्ये आहे. त्यांच्या उत्पन्न वाढीबाबतचे विचार आहे की हे जे गरीब घटक आहे यांचं उत्पन्न कसं वाढेल, त्यांना प्रॉब्लेम कोणते, ते सगळं यांनी मांडलं. अमर्त्य सेन यांनी आर्थिक वृद्धी करायची असेल, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, त्यामध्ये कशा सुधारणा केल्या पाहिजेत ते यांनी सांगितलं. आता ग्रामीण शहरीमधला फरक तुम्हाला विचारला आहे. देशातलं उत्पन्न आणि संपत्तीचं न्याय वितरण आहे का? तुम्हाला वाटतंय का? तुम्ही आता काही सभा ऐकत असाल, किती उद्योगपतींच्या हातामध्ये किती टक्के संपत्ती आहे अशी काही ठिकाणी सभेमध्ये उल्लेख ऐकत असाल. बघा, इंटरेस्टिंग आहे. मग तेव्हा तुम्हाला कळतं की अरे समानता आहे का, समान शिक्षण, आरोग्य, ऊर्जा, पिण्याचं पाणी मिळतंय का, देशामध्ये भूक, उपासमार, कुपोषण दिसून येत नाहीये का? बघा, स्वच्छतेच्या सुविधा आहे का, दारिद्र्य कसं आहे, सर्व राज्यांमध्ये समान आहे का नाही? वेगवेगळ्या राज्यामध्ये दारिद्र्य वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आपण बघितलं काल कोणता तरी आपण रिपोर्ट बघितला चालू घडामोडीचा, का आमच्याकडे बेरोजगारी 83% झाली सध्या. 83% एवढी बेरोजगारी झाली. ILOचा रिपोर्ट सांगतोय, हे आमचं भारत सरकार नाही, इंडियन लेबर ऑर्गनायझेशन जी का, तिने सांगितलं की 100 मधले 83 लोक बेरोजगार आहे आमच्या भारतातले, यांना रोजगार नाहीये. आमच्या देशासमोरच्या या समस्या ज्या आहेत त्या, मग रोजगार नसेल, उत्पन्न भेटणार नाही, उत्पन्न भेटलं तो दारिद्र्य रेषेत जाईल. म्हणजे बेरोजगारीचा आणि दारिद्र्याचा नेमका एकमेकांशी संबंध काय आहे तो तुम्हाला लक्षात आला पाहिजे. आता दारिद्र्य हे बहुआयामी आहे भारतातलं, मल्टी डायमेन्शनल आपण त्याला म्हणतोय. निरपेक्ष आणि सापेक्ष अशा दोन पद्धतीच्या संकल्पना आहेत दारिद्र्याच्या भारतामध्ये. एक निरपेक्ष दारिद्र्य आणि दुसरं सापेक्ष दारिद्र्य. आणि आता मग हे निरपेक्ष दारिद्र्य कशाला म्हणायचं? ते किमान उपभोगाच्या गरजानुसार मोजलं जातं. बघा, निरपेक्ष दारिद्र्य किमान उपभोग किती घेतला जातोय. बघा बघा, निरपेक्ष आणि सापेक्ष या दोन संकल्पना आहेत आणि ते आम्हाला माहित असले पाहिजे, ते माहित असणं गरजेचे आहे. नियोजन आयोग काय म्हणतोय, दररोज प्रति व्यक्ती उष्मांक हे 2400 भेटलं पाहिजे. बघा बरं का, ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये ते 2100 असलं पाहिजे. म्हणजे सरासरी 2250 एवढं उष्मांकाची गरज आहे, त्याच्यापेक्षा कमी असेल तो दारिद्र्य खाली, त्याच्यापेक्षा चांगला असेल तो ओके. याला म्हणायचं निरपेक्ष, एक लेव्हल दिली त्याच्या खालचे निरपेक्ष. आणि मग किमान उत्पन्नाचा अभाव असेल तर मग ते उष्मांक जे आहे ते भेटत नाही आणि मग ते निरपेक्ष दारिद्र्य वाढतं. तुम्हाला जर तेवढे कॅलरीज खायला नाही भेटलं तेवढं अन्न तर. आता हे दारिद्र्य जगातल्या विकासनशील देशामध्ये आहे निरपेक्ष स्वरूपाचं. हा, आणि याचं निर्मूलन करता येतं का? यस, करता येतं. विविध योजना सरकारी पातळीवर आणून निरपेक्ष दारिद्र्य त्या ठिकाणी त्याच्यावर कंट्रोल आणता येतो, तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, हे निरपेक्ष आणि सापेक्ष मधला फरक बऱ्याच जणांना कळत नाही, तुम्हाला तो समजून घ्यायचा. निरपेक्ष म्हणजे काय? कॅलरीज तुम्हाला सांगितलं की 2400 किंवा ते 2100 भेटलं पाहिजे, त्याच्या खाली असेल तो निरपेक्ष दारिद्र्य. आता सापेक्ष दारिद्र्य थोडंसं अवघड आहे का? इथे तुलना विविध राहणीमानांच्या दर्जाची तुलना आम्ही या ठिकाणी करतो. म्हणजे दारिद्र्याचा अभ्यास करून आम्ही उत्पन्नाची पातळी बघतो, आम्ही संपत्ती बघतो, उपभोग खर्च बघतो, आर्थिक निष्क्रियता म्हणजे रोजगारी, वृद्धत्व हे बघतो आणि त्याच्या तुलनेमधून हे केलं जातं. म्हणजे सापेक्ष म्हणजे याच्या तुलनेमध्ये हा गरीब आहे की श्रीमंत आहे बस. आता एखाद्याकडे एखाद्या महिन्याला 10,000 कमवतोय आणि एखाद्या महिन्याला 15,000 कमवतोय, मग तुम्ही इथे दोघांमध्ये तुलना कराल की अरे 10,000 15,000 पेक्षा गरीब. तो तिकडे निरपेक्ष दारिद्र्यात बसतही नसेल कदाचित, तो तिकडे निरपेक्षच्या तुलनेत तो श्रीमंतही आहे, पण तो 15,000 वाल्याच्या तुलनेत गरीब आहे ना. सापेक्षमध्ये ते तुलना आहे बस, एकच गोष्ट. सेतू लक्षात आहे, सेतू, सातू, सातू माहिती एक पीक आहे सातू. सापेक्ष तुलना बस एवढं लक्षात ठेवा, एवढं शॉर्टकट लक्षात ठेवलं तुमचं काम सोपं होईल. निरपेक्षमध्ये ना उष्मांक आहे, तुम्ही तिथे उनी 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 लक्षात ठेवू शकता. उष्मांकाचा संबंध निरपेक्ष दारिद्र्याशी आहे आणि तुलनेचा संबंध सापेक्ष दारिद्र्याशी आहे. हे दोन जर तुम्ही कीवर्ड्स लक्षात ठेवले तर तुमचं काम सोपं होणार आहे, ते लक्षात घ्या. आता सापेक्ष दारिद्र्य पूर्णपणे निर्मूलन करता येणार नाही, कधीच नाही, कारण तुम्ही तुलनाच करत राहणार आहे. याच्या तुलनेत हा श्रीमंत असणार किंवा कधीतरी गरीब असणारच आहे कोणाच्या तरी तुलनेमध्ये. तुम्ही कोणापेक्षा तरी श्रीमंत असणार आहे आणि कोणापेक्षा तरी गरीब कधी असणारच आहे नेहमी. सापेक्ष दारिद्र्य हे जे आहे ते अवघड आहे, तरी तुम्ही योग्य धोरणं, योग्य उपाययोजना केल्या, सगळेच लोक व्यवस्थित लेवलला गेले तर त्याचंही निर्मूलन होतं. मग दारिद्र्य रेषा मी कशा म्हणतो? बीपीएल, पॉवर्टी लाईन कशाला म्हणायचं? हे काल्पनिक रेषा आहे जी गरीब आणि गरीबेतर यांचं वर्गीकरण करते. ती प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन खर्चाशी निगडीत आहे. बघा खर्च, विविध समित्या आणि अभ्यास गटांनी दारिद्र्य रेषेची संकल्पना स्पष्ट केलेली आहे. नीती आयोगाने दारिद्र्य निर्मूलनासाठी नेमलेल्या कार्यगटाच्या व्याख्येनुसार नीती आयोग काय म्हणतोय, कशाला म्हणतोय नीती आयोग दारिद्र्य रेषा, समजून घ्यायचंय तुम्हाला. काय म्हटलं नीती आयोगाने? सामाजिक दृष्ट्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी लागणारे वस्तू आणि सेवा. गरजा कोणत्या आहे? सामाजिक दृष्ट्या मूलभूत वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी जो खर्च येतो त्याची प्रारंभिक पातळी म्हणजे दारिद्र्य रेषा. ज्या मूलभूत गरजा आहे, तुम्हाला दिवसाला एवढा खर्च लागणारच आहे, तुम्हाला काही विशिष्ट खायचंच आहे, सकाळ संध्याकाळ दोन दोन भाजी भाकरी एक एक भाजी तुम्हाला खायचीच आहे. तुम्हाला दररोज काहीतरी 6 महिन्याला एखादा ड्रेस लागणारच आहे, तुम्हाला काही तेल आणावं लागणार आहे. हे जो मिनिमम खर्च आहे ना, तो वस्तू आणि सेवा तुम्हाला काही खरेदी करावी लागणार आहे, त्याच्यासाठी जो खर्च येतो का त्याची एक लेव्हल ठरवली जाते, पातळी ठरवली जाते, त्याला आम्ही मग दारिद्र्य रेषा म्हणतोय. मग वरती असेल त्यांना अबव APL, खालचे असेल खाली असेल त्या दारिद्र्य रेषेखाली त्यांना BPL आम्ही म्हणतो. आणि कुटुंबाचा जो उपभोग खर्च आहे त्याच्यावरून हे ठरतं उपभोग खर्च. प्रदेशांची तुलना याच्यातून आम्हाला करता येते.
याच्यासाठी आम्हाला काय कार्यक्रम राबवायचे ते कळतं. म्हणजे दारिद्र्य रेषातील बिलो पॉवर्टी लाईन ठरवणं का गरजेची आहे, तर आम्हाला योजना राबवता येतात, आम्हाला प्रदेश कळतो, कोणता प्रदेश श्रीमंत आहे, कोणता गरीब आहे. प्रत्येक राष्ट्रानुसार या ठिकाणी हे बदलतं. जागतिक बँकेचा एक अहवाल आहे 2011च्या याच्यानुसार जागतिक बँक काय म्हणते की दरडोई उत्पन्न 1.90 इतकी क्रयशक्ती जर असेल, 1.90 डॉलर म्हणजे काय, $2, म्हणजे आताच्या तुलनेत समजा 80 रुपये, आपण 83 रुपये डॉलर आहे, 8 दुनी 16, 150 रुपये एक व्यक्ती एका दिवसाला जर तुमची त्या ठिकाणी खर्च करत असेल तर ती व्यक्ती 150च्या खाली खर्च करत असेल तर गरीब आहे, वरती असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. भारतातील 21% लोकसंख्या ही दारिद्र्य आहे असं हा PPP नुसार आहे, क्रयशक्तीनुसार आहे. 2011चा हा रिपोर्ट आहे, मात्र ते लक्षात ठेवा. आता इथे तुम्हाला वेगवेगळ्या व्यक्ती दिले आहे, कंत्राटी, दुकानदार, विक्रेते, CEO, विशेष अधिकारी, आणि मग उत्पन्नाचा मनोरा असा असतो, कमी उत्पन्न, मध्यम उत्पन्न, आणि तो असाच असतो. कमी उत्पन्नाचे लोक कोणत्याही देशात तुम्ही गेले तर ते जास्त असणार आहे, सगळ्यात जास्त लोक हे असणार आहे. नंतर मध्यम उत्पन्नवाले थोडे कमी होत जाणार, उच्च मध्यम उत्पन्नवाले आणखी कमी होणार, सगळ्यात जास्त उत्पन्नवाले टोकावर हाताच्या बोटावर मोजणे इतके राहणार, एकदम वरती तुम्ही गेले तर. हा उत्पन्न मनोरा तुम्हाला माहिती आहे कसा चाललाय तो, कमी कमी होत. बरं, मग आता दारिद्र्य तुम्ही म्हणाल त्याला माहिती आहे मला दारिद्र्य, पण कोण कोणत्या पद्धतीचं दारिद्र्य असू शकतं? दारिद्र्याचे प्रकार आहे ग्रामीण, शहरी, नावातच. मग ग्रामीण म्हटल्यावर काय येतं? मूळ गरजा म्हणजे सीमांत अल्पभूधारक शेतकरी येतात याच्यात, भूमिहीन शेतमजूर येतात, कंत्राटी कामगार येतात. मग या ठिकाणी कमी उत्पादकता असेल, दुष्काळ असेल, निकृष्ट ग्रामीण पायाभूत सुविधा असेल, पर्यायी रोजगाराची कमतरता असेल, ग्रामीण कर्जबाजारीपणा असेल, निरक्षर. ग्रामीण दारिद्र्याची कारणं कोणती? शेतीमध्ये कमी उत्पन्न सगळ्यात महत्वाचं कारण आहे. आता सध्या आज कांदा आहे, कांद्याची काय वांदे झाले माहिती तुम्हाला? हा, गुजरातमधला तो पांढरा कांदा त्याला निर्यातीला परवानगी आहे, पण महाराष्ट्रातला लाल कांदा त्याला निर्यात बंदी आहे. मग आमच्याकडच्या कांद्याचे भाव वाढत नाही, शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होतोय, शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होतोय, इथे लक्षात घ्या. दुष्काळामुळे, निकृष्ट ग्रामीण पायाभूत सुविधांमुळे, पर्यायी रोजगाराच्या कमतरतेमुळे, ग्रामीण कर्जबाजारीपणामुळे, निरक्षरतेमुळे हे सगळं वाढतं. आणखी शहरामध्ये काय स्थलांतरामुळे दारिद्र्य वाढतंय, घरांमुळे घरं परवडत नाहीये, निरक्षरता शहरामध्ये सुद्धा आहे, मंद औद्योगिक वृद्धी, औद्योगिक वृद्धी नाही, रोजगार नाहीये, पायाभूत सुविधा पाहिजे तशा नाहीये, म्हणून शहरामध्ये बेरोजगारी वाढते. झोपडपट्टी असेल, अनौपचारिक क्षेत्रातली वाढ असेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल शहरामध्ये, त्यामुळे दरिद्रीची हे जे आहे परिस्थिती उद्भवते आहे. इथे विचारलंय तुम्हाला काय माहिती आहे, दारिद्र्य रेषेच्या वर तुम्हाला राहायचं असेल तर कोणते घटक तुमच्याकडे असले पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दारिद्र्य रेषेच्या वर तुम्हाला राहायचं असेल तर काय?
काय सांगितलंय बघा. आता धान्य, डाळी, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मीठ, साखर, खाद्यतेल, अंडी, मासे, मांस, भाज्या, फळे हे सगळं तुमच्याकडे आहे का? सगळं म्हणजे बऱ्याचशा बाबी याच्यातल्या. इतर घटकामध्ये इंधन, वीज, वैद्यकीय, करमणूक, बघा, टिकाऊ वस्तू, कपडे, भांडे, अंथरूण, पांघरून, पादत्राणे, प्रसाधनाच्या वस्तू या गोष्टी आहेत का? म्हणजे सगळ्याच असल्या पाहिजे असं काही नाही. तुम्हाला आमच्या घरात मासे कधीच नसतात, पण एक मॅक्झिमम गोष्टी आहेत का? ते असेल तर मग या ठिकाणी फायदा होणार आहे. आता भारतातील दारिद्र्य हे कसं वाढत गेलं, हा विस्तार कसा होत गेला, तो आम्हाला समजून घेण्याची गरज आहे. इतिहास त्याचा म्हणूया. एक तर पहिला मुद्दा, आमचा लोकसंख्येची गुणोत्तर मोजतो आम्ही की किती टक्के, 100 मध्ये किती. त्यासाठी काही अभ्यासगट आम्ही नेमले. 1962 पासून नियोजन आयोगाने विविध कार्यगट नेमले आणि मोजलं, मग दारिद्र्याचा अंदाज मोजला. पूर्वी आम्ही उष्मांक मोजायचो, इतर वस्तूंचा समावेश नव्हता. उष्मांक खायला किती भेटतंय बस तेवढंच, खाण्यासाठी किती भेटतंय. कोमलताई म्हणताय 17 ऑक्टोबर जागतिक दारिद्र्य दिन. ओके, धन्यवाद कोमलताई. 17 ऑक्टोबर लक्षात ठेवा. आता मग दारिद्र्य मोजण्यासाठी विविध कमिटी आल्या. काही कमिटी तुम्हाला वारंवार विचारल्या गेल्या. त्यामध्ये डॉक्टर सी रंगराजन कमिटी 2012ला हा तज्ज्ञ गट आलाय. 2014 मध्ये यांचा अहवाल आलाय. ग्रामीण आणि नागरी भागासाठी दारिद्र्य निश्चित यांनी केली आहे, आम्हाला माहीत असली पाहिजे. डॉक्टर सी रंगराजन यांची ही कमिटी. दारिद्र्य रेषा, उपभोग खर्च काय म्हणते सी रंगराजन कमिटी? इंटरेस्टिंग आहे. ग्रामीण भागामध्ये 975 रुपये प्रति महिना आणि प्रति दिवसाला 32 रुपये तुम्ही खर्च करू शकत असाल तर तुम्ही गरीब नाहीत. याच्यापेक्षा कमी खर्च होत असेल तर गरीब. प्रत्येक महिन्याला 972 एका माणसाचा, म्हणजे 1000 रुपयात महिना असं यांचं म्हणणं होतं. आता हे 2011-12 10 वर्ष पुलाकरून पाणी वाहून गेलं. 50 रुपये पेट्रोल होतं, म्हणजे 50 नाही 45 वगैरे असेल, ते आता 110 वर गेलंय. हे आता हे तेव्हाच आहे. तुम्ही म्हणाल पुन्हा आता मास्तर हे कसं काय चाललंय. शहर 1400 रुपये प्रति महिना, 47 रुपये प्रति दिवस. आता 47 रुपये एका दिवसामध्ये सकाळ संध्याकाळचं त्यावेळेस. आता याचे दुप्पट धरा, दुप्पट म्हटलं समजा आता इथे 100 जरी धरलं, 100 रुपयात होतं का सकाळ संध्याकाळचं तुमचं खाणं पिणं सगळं, त्याच्यासोबत इतर सगळं सगळं सगळं, फक्त खाणं नाही परत आहे, होणार नाही सध्याचा हे वेगळा आहे महागाईचा हे विषय. तेव्हा ग्रामीण दारिद्र्य 30% होतं, शहरी 26% होतं आणि एकूण सरासरी 29% दारिद्र्याखालील लोकसंख्या होती, लक्षात ठेवा. मग तेव्हा याचं राज्यानुसार सुद्धा बेरोजगारी हे दारिद्र्य दिलं होतं यांनी. महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस किती होतं बघा, 17% दारिद्र्य होतं. म्हणजे महाराष्ट्र एवढा वाईट नव्हता, देशाच्या तुलनेत महाराष्ट्र बरा होता.
देशाच्या तुलनेत म्हणजे इथे छत्तीसगड, बिहारमध्ये बघा, आसाममध्ये किती बेकार स्थिती होती, मध्य प्रदेशमध्ये, ओडिशामध्ये, ओके, झारखंडमध्ये वाईट अवस्था होती, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता दारिद्र्य का वाढतं? दारिद्र्याची कारणं कोणती? बघा, गरीब का होतात लोक? तुम्ही म्हणाल ते काय शिकायची गोष्ट आहे का? दरिद्री का होता, दारिद्र्य का वाढतं? पहिला मुद्दा आहे लोकसंख्येचा विस्फोट. लोकसंख्येच्या मानाने गरजा भागवायची आहे, साधन संपत्तीचं वाटप असमान असेल, त्यामुळे मुख्य गरजा पूर्ण न झाल्याने दारिद्र्याचा विस्तार होतोय, लोकसंख्या वाढली. आर्थिक वृद्धीचा मंद वेग, बघा शेती आणि औद्योगिक क्षेत्र इथे मंद गतीने वृद्धी होते. राष्ट्रीय उत्पन्न आणि दरडोई उत्पन्नातील वृद्धी सुसंगत नाहीये. देशाचं उत्पन्न वाढतंय पण दरडोई उत्पन्न वाढत नसेल तर मग काय? म्हणजे सुसंगत म्हणजे काही लोकांचाच पैसा वाढतोय, एखादा व्यक्ती 2 वर्षामध्ये काही हजार पट श्रीमंत होऊन जातोय, म्हणजे त्याच्याकडे पैसा कुठून येतोय तेच कळत नाहीये. कोण कोण त्याच्याकडे पैसा ठेवायला जातोय ते कळाना झालंय. एखादं वाढतंय, उद्योगपती मोठे मोठे लोक वाढतच चालले आणि गरीब गरीब होत चालले, तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे सरासरी राष्ट्रीय उत्पन्नापेक्षा दरडोई उत्पन्न कमी, त्यामुळे राहणीमानाचा दर्जा सुद्धा खालावतो, त्याचा परिणाम मग तुमच्या आरोग्य वगैरे सुविधावर, शिक्षणावर होतो. येस येस, MPSC याच्यातले खूप सारे प्रश्न आलेले आहेत आणि सरळ सेवेला सुद्धा. बेरोजगारी, अर्धबेरोजगारी, अरे तुम्हाला रोजगारच भेटला नाही, तुम्ही श्रीमंत कुठून बनणार? तुम्ही गरीबच राहणार ना, पैसा कमावा लागेल ना. म्हणजे याचा तर फार मोठा एकमेकांशी संबंध आहे. आर्थिक विषमता आहे, उत्पन्न, मालमत्ता, उपभोग खर्च, कर्ज सुविधा, शेतजमिनीचं वाटप, जेवढं विषमता असेल तेवढे गरीब लोक गरीब होत जाणार आहे. पायाभूत सुविधा बघा, आता आपण जर बघतो सध्या आम्ही राजकारणी लोकांकडून काय आपण अपेक्षित करतो सगळ्यात जास्त, की आम्हाला पायाभूत सुविधा द्या, रस्ते द्या, आम्हाला ऊर्जा, वाहतूक, संदेशवहन, आरोग्य, शिक्षण हे द्या. हे जर दिलं तर आपोआप आमचं दारिद्र्य कमी होणार आहे. चलनवाढ म्हणजे जे जीवनावश्यक वस्तू आहे ना त्याच्यामध्ये वाढ झाली त्या किमतीमध्ये, आपोआप तेलाच्या किमती वाढल्या, तुमचा खर्च वाढत जातो. किमती वाढत गेल्या मूलभूत गोष्टींच्या की तुमचं सगळं म्हणजे या ठिकाणी अन्नधान्याची वाढती मागणी असेल तर कमी पुरवठा असेल तर किमती वाढतात आणि मग क्रयशक्ती कमी होते आमची, आमच्या खिशामध्ये पैसा राहत नाही, अन्न संकट, लोकांमध्ये उपासमार येते, कुपोषण होतं आणि मग कुपोषणामधून आरोग्यविषयक समस्या तयार होतात, त्याचा पुन्हा मग दवाखान्यातला खर्च वाढतो, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता प्रादेशिक असंतुलनामुळे सुद्धा दारिद्र्य येतं का? यस, येतं. म्हणजे बघा काही राज्ये ओडिशा, MP, Bihar वगैरे या राज्यांमध्ये जे आर्थिकदृष्ट्या मागासलेली राज्य आहे तिथे दारिद्र्याचं प्रमाण जास्त आहे. ओके, दारिद्र्याचं दुष्टचक्र आहे, प्राध्यापक रॅग्नर नर्क्स यांनी ही संकल्पना मांडली. दुष्टचक्र एक म्हणजे गरीब गरीबच कसा होत जातो, त्याची ती गरिबी पाठ कशी सोडत नाही. एखादा कर्जबाजारी बघा, त्या आधीचं कर्ज त्याचं व्याज फेडू फेडू तो परेशान होतो. नर्क्स यांनी मांडलेली संकल्पना आहे, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट झाली, प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न कमी झालं, आपोआप राष्ट्रीय उत्पन्न घटणार, मग दरडोई उत्पन्न आपोआप घटणार, त्याच्यातून उपभोग कमी होणार, भांडवल निर्मिती कमी होणार, कमी बचत, कमी उत्पादन, रोजगार घटणार. हे आता चालूच राहणार, चालूच राहणार, ते चक्र फिरत राहणार, फिरत राहणार. बघा इथूनही म्हणजे राष्ट्राचं उत्पन्न कमी असेल ना तर दरडोई उत्पन्न आपोआपच कमी येईल. उत्पन्नच नसेल तुम्ही बचत कुठून करणार? तुम्हाला वाटलं SIP मध्ये टाका पैसे, कुठून टाकणार? बचतच नाही, भांडवल कुठून गुंतवणार? गुंतवणूकच नाहीये, उत्पादन कुठून होणार? उत्पादन नसेल रोजगार कुठून भेटणार? दुष्टचक्र आहे. रॅग्नर नर्क्स यांनी मांडलेलं. नैसर्गिक आपत्तीमुळे, जाती धर्म वगैरे, लिंग भेदभाव त्याच्यामुळे सुद्धा होतं, भ्रष्टाचार आणि सार्वजनिक वितरण पद्धती तुम्हाला तुमचं व्यवस्थित सरकारने दिलेली योजना तुमच्यापर्यंत जर पोहोचली नाही तरी सुद्धा हे घडतंय. आता दारिद्र्य तर आलं, मग त्याचे इफेक्ट काय होतो? दारिद्र्यामुळे परिणाम कोणते होत आहेत? इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात महत्वाचं, देशाची आर्थिक प्रगती लांबणीवर पडते, राष्ट्रीय उत्पन्न आणि दरडोई उत्पन्न कमी होतंय, राहणीमान खालावतंय, बचत, गुंतवणूक, भांडवलाची निर्मिती कमी होते. बघा दारिद्र्यामुळे हे सगळं घडतंय. आर्थिक शक्ती तीव्र होते, संधीची असमानता निर्माण होते, श्रीमंत आणि गरीब वर्गामध्ये मतभेद होत आहेत, समाज आणि राष्ट्रविरोधी कारवाया यामध्ये वाढ होते आहे, कल्याणकारी कार्यक्रमावरील अनुदान वाढीमुळे सरकारी खर्चाच वाढतोय आणि मग त्यामुळे साधन संपत्तीचं असमान वाटप आहे, आर्थिक हालाकी, कष्टप्रद जीवन त्या ठिकाणी येत आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास सुद्धा या ठिकाणी होतो आहे. मित्रांनो, आता हे दारिद्र्य जगातलं मिटावं म्हणून आम्ही काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स मांडले. कधीपर्यंत पूर्ण करायचे आम्हाला? द्रौपदी ताई म्हणतायत, मी पोलीस पाटील, कोतवाल या दोन्ही पोस्ट काढल्या, आता ग्रामसेवकची तयारी करत आहे, मला जॉब करून तुमचे व्हिडिओ बघते आहे. ओके, नक्की फायदा होईल, काही विषय नाही. शाश्वत विकासाची ध्येय कोणती, किती आहे? काय काय शाश्वत विकास करायचा म्हणजे काय करावं लागेल? चांगलं आरोग्य द्यावं लागेल, भुकेले नसले पाहिजेत लोक, खायला द्यावं लागेल, शिक्षण, लिंग समभाव, पिण्याचं पाणी, ऊर्जा, रोजगार, पायाभूत सुविधा, असमानता कमी करणे, शाश्वत शहरे, उपभोग, गृह सुरक्षा, पाण्याखालील जीवन, जमिनीवरचं जीवन, शांती, न्याय असला पाहिजे, ध्येयासाठी भागीदारी असली पाहिजे, दारिद्र्याचा अभाव असला पाहिजे. ही शाश्वत विकासाची ध्येय आहेत. किती मोजा एकदा. प्रश्न तिथे आलेला आहे, प्रश्न तिथे आलाय, कधीपर्यंत पूर्ण करायचे? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स कधी आणली? 2015च्या सप्टेंबरमध्ये आणली. सामाजिक, आर्थिक, पर्यावरण विषयक हे परिणाम याच्यामध्ये आहेत. हा एक वैश्विक करार आहे. दारिद्र्याचं म्हणजे नायनाट आम्हाला याच्यातून करायचंय. 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स ध्येय याच्यामध्ये 169 हे 2030 पर्यंत पूर्ण करायची आहे आणि भारताचा सुद्धा या ठिकाणी महत्वाचा रोल आहे.
बरं, मग आता तुम्ही म्हणाल एक जनरल काय उपाय सांगणार हो, दारिद्र्य कमी करायचं असेल काय केलं पाहिजे सरकारने, किंवा आपण लोकसंख्या कंट्रोलमध्ये आणली पाहिजे. शेतीला स्वस्त दरामध्ये सुविधा भेटल्या पाहिजेत, उत्पन्न स्थिर झालं पाहिजे, किमान हमी भाव भेटला पाहिजे. भेटतोय तुम्हाला किमान हमी भाव, किमान आधारभूत किमती? शेतकऱ्यांचं आंदोलन झालं मागे, माहिती आहे तुम्हाला, दिल्लीच्या सीमेवर. हा, तर ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. ग्रामीण कामं, रस्ते, जलसिंचन, ग्रामीण विद्युतीकरण, त्याच्यातून रोजगार भेटतो ना. रस्ते तर होत आहे, पण लोकांना रोजगार सुद्धा भेटतोय. ग्रामीण औद्योगिकरण झालं, कुटीर उद्योग, लघुउद्योग, आपोआप सगळ्याच गोष्टी बदलणार आहे. किमान वेतन भेटलं पाहिजे 48च्या कायद्यानुसार. हा, थोडंफार वेतन वाढवलं, जास्त नाही वाढवलं रोजगार हमी योजनेमधलं. सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजे तुम्हाला अन्न सुरक्षा दिली पाहिजे. तुम्हाला आता भेटतंय थोडंफार, 5-10 किलो काही काही भेटतं, त्याने भागतं का, तोही विषय आहे. वितरण आणि अन्न सुरक्षा तुम्हाला भेटली पाहिजे गरीब गरीब कुटुंबांना. सरकार हे करत असतं, प्रत्येक सरकार शिधावाटप करत असतं. बँकांचं राष्ट्रीयकरण आहे 1969 1980 मध्ये, तो सुद्धा दारिद्र्य निर्मूलनाचा भार होता. एक प्रगतिशील कर पद्धती वापरली जाते, म्हणजे विषमता, जेवण ज्यांचं उत्पन्न जास्त ना त्यांना त्या ठिकाणी जास्त कर भरावा लागतो. पण जीएसटी मध्ये तसं आहे का? नाहीये. जीएसटी मध्ये सुद्धा ते पाहिजे, जे खूप जास्त टॅक्स कमवत आहेत त्यांना थोडंसं टॅक्स लेवल तिथे मग तो फरक असला पाहिजे असं वाटतं आम्हाला वैयक्तिक. शिक्षण, जसं इन्कम टॅक्समध्ये आपण बघतो ना, म्हणजे 7 लाखापर्यंत काही टॅक्स नाही, मग 7 लाख ते काही लाखापर्यंत एक विशिष्ट टॅक्स स्लॅब, नंतर तो वाढत जातो. तसं मग जीएसटी मध्ये तुम्ही करा ना, म्हणजे ती एक सुधारणेला व्हावी बरं. आपलं लहान तोंडी मोठा घास नको, पण भविष्यामध्ये तसं विचार झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे की समजा एखादा व्यक्ती 1 कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे, त्याला जर तुम्ही 12% टॅक्स रेट अवलंबत आहे, तर मग त्याच्या दुप्पटवाला, 2 कोटीवाला, 3 कोटीवाला असेल एखादा, तर त्याला 12 ऐवजी 14% तुम्ही, म्हणजे जो जास्त श्रीमंत आहे त्याला थोडासा त्याच्यामध्ये टॅक्स स्लॅब तुम्ही वाढवला तर मोठ्या उद्योगपतींकडून जास्त या ठिकाणी मला वाटतं तुम्हाला टॅक्स वसूल करता येईल आणि तो मग गरिबांसाठी वापरता येईल. पण त्यावर अजून चर्चा झाली असेल कदाचित, माहीत नाही, थोडंसं ते अजून वास्तवात आलेलं नाहीये. शिक्षण, पटनोंदणी वाढली पाहिजे, मग त्यासाठी शाळेमध्ये सुविधा, पेयजल, स्वच्छतागृह, मुलींसाठी मोफत शिक्षण, मध्यान्ह भोजन या योजना राबवल्या गेल्या पाहिजे. स्वस्त गृहनिर्माण योजना आली पाहिजे, स्वस्त दरामध्ये घरं भेटली पाहिजेत, गरिबांसाठी पुनर्वसन कार्यक्रम आले पाहिजेत. आरोग्याच्या सुविधा महत्वाच्या आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, दवाखाने, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा पुरवणं, कौशल्य विकास, स्वरोजगार ह्या तर सध्या फार महत्वाचा मुद्दा आहे. सध्या भारत देशामध्ये रोजगार, भारत देशात नाही आपल्याकडे त्याचे रोजगार किती जणांना उपलब्ध आहे, स्किल किती जणांकडे आहे, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आणि तो भेटला तर मग आपोआप गरिबी कमी होईल. बघा आता या ठिकाणी 3 पद्धतीचे रेशन कार्ड आपल्याकडे असतात. अन्न व ग्राहक संरक्षण विभाग जो आहे त्यांच्याकडून दिले जातं, ते पांढरं रेशन कार्ड असतं, केसरी असतं आणि पिवळं रेशन कार्ड असतं.
ओके, आता या ठिकाणी तुम्हाला काही दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम दिले आहेत, त्याच्या जोड्या लावा असं म्हटलेलं आहे. आणि 17 ऑक्टोबर हा जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिवस, आपल्या ताईंनी सांगितलं होतं एका की जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिवस कधी आहे. दारिद्र्यामुळे आर्थिक विकास कमी होतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सरकार विविध कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असतं, त्यावरही आपलं लक्ष असलं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने हे सेशन तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे अभ्यास कट्टा ॲपवर. या ठिकाणी या सगळ्या गोष्टी बघतोय. इयत्ता 11वीचं हे इतिहासाचं, याचं अर्थशास्त्राचं पुस्तक आहे. आपण 12वी सुद्धा घेणार आहोत. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होत असेल तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.